रक्तदान करून देशकार्य आणि देवकार्यात सहभागी होऊया असे ब्रीदवाक्य घेऊन शिवसेना शिंदे गटाचे दिंडोशी विधानसभा विभाग प्रमुख गणेश शिंदे यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग नोंदवला असून मिळालेल्या माहितीनुसार शंभरपेक्षा जास्त महिला पुरुषांनी रक्तदान केले असल्याची माहिती देताना गणेश शिंदे काय म्हणाले, या तर पाहू मुंबई न्यूजची ही खास रिपोर्ट.
हर पल की खबर मुंबई न्यूज पर.
रक्तदान शिबिर गेल्या सातत्याने गेल्या सात ते आठ वर्ष मी शिवसेना पक्षाच्या माध्यमातून करत आहे. त्यातलाच हा एक भाग आहे. आम्ही दरवर्षी जवळपास वेगवेगळ्या ब्लड बँकला, महत्वाचं म्हणजे गोरेगावमध्ये प्रबोधन जी ब्लड बँक आहे त्यांना जवळजवळ तीनशे ते चारशे बॉटल्स दर वर्षाला आम्ही डोनेट करतो, मी आणि माझे सर्व सहकारी शिवसैनिक. त्याचप्रमाणे त्यांच्याकडे तुटवडा होता, त्यांनी आम्हाला विनंती केली होती की तुम्ही जर कॅम्प दिला तर बरं होईल. त्या अनुषंगाने परवा दिवशी आमचं ठरलं आणि ताबडतोब आम्ही अरेंज केले, जे डोनेट होते त्यांना महत्वाच्या लोकांना फोन केले आणि आज हा तुम्ही बघताय की हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम संपन्न होतोय. आणि सगळ्यात महत्वाचं माझा स्वतःचा मानस आहे की आजचा हा कार्यक्रम फक्त एका फोनवरती जवळजवळ आता एक शंभर एक मत रक्तदाते या ठिकाणी हजर झाले. दर महिन्याला ह्याच कार्यालयामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून हा कार्यक्रम दर महिन्याला नियमित करायचा हा विचार मी करत आहे. कारण की डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचं मेडिकल क्षेत्रामधलं योगदान खूप मोठं आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मग तुम्ही बघताय की डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून वेगवेगळ्या रुग्णांना मदत होते, ऑपरेशनचा खर्च अगदी अल्प दरात होतो किंवा फ्री ही करतात. आणि एकनाथ शिंदे साहेब ह्या आरोग्य क्षेत्रामध्ये खूप मोठं काम करत आहेत. त्यालाच एक हातभार म्हणून आम्ही या क्षेत्रामध्ये पूर्णपणे झोकून देऊन काम करायचा विचार करत आहोत.
उद्या देखील शिवसेनेच्या वतीने गोरेगावात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलंय आणि आज तुम्ही केलंय म्हणजे काय?
आम्ही
एकनाथ शिंदे गणेश शिंदे समर्थक वेगळे आणि शिवसेना वेगळे असं काय?
अजी अजिबात असं काही नाहीये. तर शिवसेनेच्या माध्यमातूनच हा कार्यक्रम आम्ही करतोय. फक्त आमचा जो कोठा होता, जो आम्ही रुग्णांना नेहमी मदत करतो, तो कोठा संपला होता की जर आम्ही ते पाचशे बॉटल जर डोनेट करत असू तर आम्हाला शंभर ते दीडशे बॉटल्स त्या रक्तपेढीकडून फ्री मिळतात आणि ते आम्ही त्या रुग्णांना अगदी फ्री, म्हणजे कुठलाही एकही रुपया चार्ज न घेता आम्ही त्यांना मदत करतो. तर तो जो कोठा जो माझा होता दरवर्षीचा तो संपला होता आणि त्या अनुषंगाने जर आम्हाला रुग्णांना त्या ठिकाणी पाठवायचं असेल आणि गरिबांना मदत करायची असेल तर ते होत नव्हतं कुठेतरी, तो माझा कोठा मला कुठेतरी हवा होता. त्या अनुषंगाने मी हा कार्यक्रम दरवर्षी राबवत होतो. त्याचाच हा एक त्याचाच हा एक प्रकार आहे. तर त्यामध्ये जर त्यांनी उद्या कुठला कॅम्प आहे किंवा तो मलाही माहित नाहीये कुठला कॅम्प आहे किंवा नाहीये, अ, मी दरवर्षीप्रमाणे जसं घ्यायचा त्याप्रमाणे घेतो आणि त्यांची विनंती, रिक्वेस्ट, अर्ज आम्हाला प्रबोधन ब्लड बँकेचा आला, त्या अनुषंगाने आम्ही तो घेतलेला. आतापर्यंत माझ्या मते तरी सत्तर ते ऐंशी मत रक्त रक्तदान केलेलं आहे. हा एकदम अर्जंटली एक कॅज्युअली असा अ, कार्यक्रम आम्ही हाती घेतला होता. जर पूर्वनियोजित आम्ही जर केला असता तर माझं रक्तदान शिबिराचं जे आयोजन असतं ते कमीत कमी पाचशे बॉटल्स आम्ही अ, त्या ठिकाणी अ, स- जमवतो आणि आम्ही अ, वेगवेगळ्या रक्त ब्लड बँकेला आम्ही देतो.
शेवटचा एक प्रश्न आहे सर, आता आपण ऑफिसमध्ये गेल्या, कार्यालयामध्ये, पण असे कुठल्या सार्वजनिक जागेवर घातले नाही असं एक
अ, याचं कारण की आम्ही दरवेळेला जेव्हा घेतो तेव्हा एखादा एसी हॉल घेतो मोठा, तिथे भव्य दिव्य आयोजन करतो, बॅनरबाजी करतो. तो वायफळ खर्च करण्यापेक्षा त्या रुग्णांना मदत केलेली जास्त उपयोगी असं मला वाटतंय. आणि माझ्या कार्यालयामध्ये आम्ही केला, इथे व्यवस्थित एसी आहे, चार पाच बेड लावायची जागा आहे आणि त्यामुळे अ, बाहेर हॉल घ्यायचा, पंचवीस तीस पन्नास हजार रुपये भाडं द्यायचं, तिकडे बॅनरबाजी करायची आणि वेगवेगळ्या हे करायचं, त्यापेक्षा आपण जास्त फोकस रुग्णांवरती किंवा रक्तदात्यांवरती जर केला तर त्याचा योग्य उपयोग हो चांगला होईल असं मला वाटतं. म्हणून आम्ही हा पर्याय निवडला.